विद्यार्थ्यांना बँकेचे ओळख होण्यासाठी बँक क्षेत्रभेटीचे आयोजन.
विस्तृत बातमी. इयत्ता 6वी व 7वीची शैक्षणिक बँक क्षेत्रभेट पिंपळगाव सराई. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा स्तरावर अनेक उपक्रम राबवले जातात. त्यातही विद्यार्थी वास्तव जीवनातील कौशल्ये आत्मसात करतील, बँकिंगची तांत्रिक समज वाढेल आणि भविष्यातील आर्थिक व्यवहार नीट पार पाडता येतील, या उद्देशाने आजच्या युगात आर्थिक साक्षरता अत्यंत महत्त्वाची ठरते. या पार्श्वभूमीवर इयत्ता 6वी व 7वीच्या विद्यार्थ्यांसाठी बँक क्षेत्रभेट हा उपक्रम स्थानिक भारतीय स्टेट बँक पिंपळगाव सराई शाखेत प्रभावीपणे आयोजित करण्यात आला. गणित विषयातील बँक आणि बँकेचे चालणारे व्यवहार या प्रकरणातील संकल्पना प्रत्यक्ष अनुभवातून समजाव्यात, विद्यार्थ्यांना बँकेचे दैनंदिन कामकाज पाहण्याची संधी लाभावी, तसेच भविष्यात पालकांना आर्थिक व्यवहारांमध्ये मदत करता यावी, या हेतूने गणित विषयाचे शिक्षक श्री देवीदास दळवी यांनी हा उपक्रम राबवला. त्यांच्या पुढाकारामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष बँकिंगची ओळख होण्याची संधी उपलब्ध झाली. या उपक्रमासाठी विद्यालयाचे प्राचार्य श्री प्रमोदजी ठोंबरे व पर्यवेक्षक श्री संजयजी पिवटे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. क्षेत्रभेटीचे संपूर्ण नियोजन, समन्वय, विद्यार्थ्यांची तयारी व उपक्रमाची अंमलबजावणी हे सर्व काम श्री दळवी सरांनी अत्यंत काटेकोरपणे आणि प्रभावीपणे सांभाळले.
दुसरी गोष्ट म्हणजे जे ॲप असतात आणि म्हणजे आपल्याला अनसिक्युअर ॲप असतात, ते अनसिक्युअर ॲप, कोणतंही ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं परमिशन देतो आपण ग्राहकाला, परमिशन देताना व्यवस्थित काळजीपूर्वक परमिशन द्यायचं.
पिंपळगाव सराई येथील भारतीय स्टेट बँकेचे शाखा व्यवस्थापक आदरणीय मोरे साहेब यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत करून बँकेची स्थापना, उद्दिष्टे, आर्थिक व्यवहारांची गरज, खाते उघडण्याची प्रक्रिया, कर्जव्यवस्था, बचत खात्याचे फायदे, ATM व डिजिटल व्यवहार याबाबत सविस्तर माहिती दिली.
आपली आता नवीन प्रॉडक्ट आहे, बँकेच्या यनो नावावरूनच ॲप्लिकेशन NEFT home branch म्हणजे जी होम ब्रँच आहे, त्या होम ब्रँचमधून दुसऱ्या ब्रँच, म्हणजे SBI to SBI नसताना SBI सोडून दुसऱ्या बँकेत जर आपल्याला पाठवायचं असेल तर आपण NEFT करतो.
विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष काउंटरवरील कामकाज दाखवण्यात आले. त्यांना chequebook, passbook, deposit slip, withdrawal slip, ATM मशीनची माहिती प्रत्यक्ष दाखवत समजावण्यात आली.
2 lakh 2 लाखाच्या वरती पाठवायचं असेल तर खूप सारे असतात.
या क्षेत्रभेटीतील विशेष आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांनी विचारलेले मुद्देसूद प्रश्न.
एक म्हणजे त्याला बिझनेस लोन कर्ज देतो, दुसरा सॅलरीवर नीड बेस कर्ज दिलं जातं, जसं की होम लोन, पर्सनल लोन असे नीड बेस कर्ज ते स्पेसिफिक रिक्वायरमेंटसाठी बँकेत कर्ज पुष्कळ याच्यावर दिलं जातं, पण 2% सॅलरी होल्डरला दिलं जातं आणि दुसरं म्हणजे बिझनेसमॅनला दिलं जातं.
कॅशियर श्री सुरडकर साहेब यांनी विद्यार्थ्यांनी विचारलेल्या नोटा कशा तपासल्या जातात, खोट्या नोटांची ओळख कशी पटते, पैसे जमा करण्याची प्रक्रिया कोणती, ऑनलाईन व्यवहार सुरक्षित कसे ठेवायचे, अशा विविध प्रश्नांना अतिशय सोप्या, समजण्यासारख्या भाषेत उत्तरे देऊन विद्यार्थ्यांची शंका दूर केल्या. सहाय्यक श्री दीपक गवते यांनी विविध फॉर्म्स व प्रक्रियेची माहिती प्रत्यक्ष दाखवून विद्यार्थ्यांना परिचित करून दिले. तसेच पिंपळगाव सराईचे माजी सरपंच श्री शंकरराव तरमळे यांनी सामाजिक व शैक्षणिक कार्यात बँकेची भूमिका स्पष्ट केली. या उपक्रमाचे कौतुक करताना विद्यालयाचे प्राचार्य ठोंबरे सर म्हणाले, आजच्या डिजिटल युगात बँकिंगशिवाय कोणतेही आर्थिक व्यवहार शक्य नाहीत. विद्यार्थी लहानपणीच बँकेची माहिती घेतात, तेव्हाच त्यांची आर्थिक साक्षरतेची पायाभरणी होते. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या भविष्याचा भक्कम पाया घालणारा आहे.
पगाराच्या अमाऊंटवर चांगल्या पद्धतीचं कमी व्याजदरामध्ये लोन देणारी ही आणि म्हणून प्रत्येकाच्या मनातला एक टप्पा हा स्टेट बँकेत आणि प्रत्येक जनतेने दाखवून देत असतो.
या क्षेत्रभेटीमुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह आणि समाधान दिसून येत होते. प्रत्यक्ष बँकेतील कर्मचारी, काउंटर, प्रक्रिया, तांत्रिक साधने पाहून त्यांची बँकिंगबद्दलची उत्सुकता आणि आत्मविश्वास दोन्ही वाढले.
यात उत्स्फूर्तपणे आपण चांगले प्रश्न आपल्या मनातले प्रश्न त्या ठिकाणी विचारले. या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये डिजिटल बँकिंग त्या ठिकाणी झालेलं आहे.
या उपक्रमाचे संपूर्ण नियोजन व संयोजन गणित शिक्षक श्री देविदास दळवी यांनी केले.
ATMद्वारे आपण पैसा काढू शकतो, टाकू शकतो. पैशाचे व्यवहार सुद्धा आता डिजिटल आहेत. आपल्याला इन्स्टंट त्या ठिकाणी करू.
त्यांच्या सखोल नियोजनामुळे आणि बँकेच्या सहकार्यामुळे हा उपक्रम अत्यंत यशस्वी व फलदायी ठरला. अशा प्रकारच्या प्रत्यक्ष शैक्षणिक क्षेत्रभेटी विद्यार्थ्यांना पुस्तकातील माहिती प्रत्यक्ष अनुभवातून समजण्यास मदत करतात. विद्यार्थ्यांच्या आर्थिक साक्षरतेकडे टाकलेले हे पाऊल निश्चितच त्यांच्या उज्ज्वल भविष्याला दिशादर्शक ठरेल.
उपस्थित पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आजची आपली ही भेट तुम्हाला बँकेविषयी, बँकेचे व्यवहार जाणून घेण्याविषयी अतिशय महत्त्वाची आणि मोलाची अशी आहे. जीवनामध्ये आपण पाहतो की बँकेचं प्रत्येकाच्या घरामध्ये आता पासबुक आलेलं आहे. तेव्हापासून आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी झाले, त्यांनी 2016 पासून त्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरामध्ये पासबुक त्या ठिकाणी असलं पाहिजे आणि प्रत्येकाच्या गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स आहेत त्या स्कीम प्रत्येक त्या भागधारकापर्यंत, लाभार्थ्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचल्या पाहिजे. म्हणून बँकेचे व्यवहार त्या ठिकाणी प्रत्येकाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं प्रत्येक गावामध्ये पाहतो आपण, आता साहेबांनी आपल्याला सांगितलं की स्टेट बँक ऑफ इंडिया ही सर्वात मोठी भारतातली बँक आहे की तिच्यावर 100% लोकांचा विश्वास आहे आणि जास्तीत जास्त तळागाळातील लोकांपर्यंत ही बँक त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. विविध प्रकारच्या योजना, शेतकऱ्यांसाठी योजना असतील, व्यापाऱ्यांसाठी योजना असतील, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक कर्जाच्या योजना असतील, असे बरेचसे प्रकार आहेत की त्याच्यामधून स्टेट बँक आणि आपल्या पैशाचं मूल्य कसं वाढेल आणि ते सर्वांपर्यंत कसं पोहोचेल या दृष्टीने त्यांनी सर्व प्रयत्न केले. त्या माध्यमातून आपण सुद्धा उद्याच्या भारताचे, सक्षम भारताचे चांगले नागरिक त्या ठिकाणी होणार आहे. आणि आतापासून तुमच्यावर हे संस्कार तुमचे विषय शिक्षक रुजवत आहेत की तुम्हाला, आम्हाला तर त्यावेळेस काहीच माहीत नव्हतं एवढं. आम्ही ज्यावेळेस या वर्गात शिकत होतो, कारण मी अभ्यासक्रम निर्मितीमध्ये ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस 6वी ते 10वीमध्ये गणिताचा प्रामुख्याने भाग माझ्याकडे होता आणि त्याच्यामध्ये आपण पाहिलं की सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, बँकेचे व्यवहार, नफा तोटा, त्याच्यानंतर शेअर्स, प्रॉफिट अँड लॉस, हे सर्व जे गोष्टी आहेत त्या गोष्टी त्या विद्यार्थी दशेपासून जर विद्यार्थ्याला कळाल्या आणि फॉरेनमधले विद्यार्थी हे यांचा अभ्यास हा सुरुवातीपासून या गोष्टीकडे त्या ठिकाणी असतो, त्यांना सर्व गोष्टी हे कळतात. म्हणून आपणही सुद्धा या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ही सुरुवात त्या ठिकाणी आहे आणि निश्चितच ही भेट ही तुमची चिरकाल स्मरणात राहणारी आहे आणि तुम्ही प्रत्येक पैसा खर्च करताना सुद्धा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी विचार करणार आहात आणि प्रत्येक पैसा हा खर्च करणे.
होईल.
अच्छा, तू ज्या गोष्टीवर लोन घेतलंय, जसं की समजा तू ट्रॅक्टर घेतलाय, तर ट्रॅक्टर उचलून आणू शकते बँक तुझं. म्हणजे कोणती जी सिक्युरिटी आहे ती सिक्युरिटी म्हणजे ती मुव्हेबल असो किंवा मुव्हेबल असो, ती बँक सेल करू शकते, ओढून आणू शकते. दुसरं, तुझ्याजवळ जर कोणतीच सिक्युरिटी नसले, अनसिक्युअर लोन दिलं असले, बँक तुला कोर्टात कारवाई करते, तुला जेलही होऊ शकते.
बोलते. माझा प्रश्न आहे की आणि पतसंस्था यामध्ये काय फरक आहे?
पतसंस्था ज्या असतात, पतसंस्थाला मर्यादित लिमिटेशन असतं, मर्यादा असतात. जसे की त्यांचं संचित कार्ड नसतं आणि त्यांचे जे ठेवीचं प्रमाण आहे ते पण मर्यादित असतं.
बंद करायचं असला, पॉज करायचा असला तर इथे बंद करायचं.
आणि बँक आहे, बँक ही युनियन कुठंही लेंडिंग देऊ शकते, कुठंही ट्रान्सफर करू शकते, तेवढे अधिकार पतसंस्थेला नसतात.
चालू ठेवता नंबर.
पतसंस्था ही फक्त तेवढ्यापुरती मर्यादित, अधिकारात कमी जास्त प्रमाण असतं.
खुर्द आहे. माझा प्रश्न असा आहे, भारतातील सर्वात मोठी बँक कोणती? माझे नाव अभिषेक समाधान तरमळे. सर, माझा प्रश्न असा आहे, सर, मी जर का ATM मधून पैसे काढायला लागलो आणि कोणी माझा पासवर्ड पाहिला तर तो माझे पैसे काढू शकतो का?
पैसे काढण्यासाठी त्याला तुझं फिजिकल ATM सुद्धा लागतं, तेव्हाच तू पैसे काढू शकतो. पण त्याने जर तुझ्या ATMचा फोटो काढला तो ऑनलाईन तुझे पैसे उडून घेऊ शकतो. त्यामुळे पासवर्ड चेंज कर.
गोपाल आहे सर. मोबाईल बँकिंग सुरक्षित आहे का सर?
झालं त्याचं बँक.
कोणी किती सांगितलं, आपल्या जवळचं SMS जो OTP येतो किंवा पासवर्ड येतो, सांगायचंच नाही.
हो मी सर, माझा प्रश्न आहे की NPR म्हणजे काय?
सर, मी ATM मध्ये गेलो, माझ्या मोबाईलवर पैसे कटण्याचा मेसेज आला, पण पैसे आले नाही, तर मला पैसे मिळू शकतात?
हां, जर तू ATMवर गेला आणि मशीनच्या खराबीमुळं पैसे डेबिट झाले पण तुला ते पैसे मिळाले नाही, तर ते 24-48 घंट्याच्या तुझ्या अकाउंटला ऑटोमॅटिक क्रेडिट होतात. जर नाही झाले, टोल फ्री नंबर किंवा होम ब्रँचमध्ये जाऊन तू कंप्लेंट करू शकतो. 7 डेजमध्ये ते परत येतात.
तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी ब्रँच खोलायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल?
असेल तर तिथल्या लोकांनी ठराव करून कलेक्टर ऑफिसमध्ये द्यावा लागतो.
या या या.
कलेक्टर ऑफिस
आहे रामचंद्र आहे. माझा प्रश्न असा होता की बँकेत चोरी झाली तर खातेदाराचं नुकसान होईल का?
त्याचे टोटल जेवढे ॲसेट असतात त्याचं इन्शुरन्स असतो. तर ते बँकेचे सगळे काही चोरून नेल्यानंतरही बँकेला मॅन्डेटरी इन्शुरन्स काढावा लागतो त्या सगळ्या ॲसेटचा, कारण ते ॲसेट बँकेचे नसून ते ॲसेट लोकांचे असतात. म्हणून बँकेत चोरी जरी झाली तरी ते सगळे पैसे इन्शुरन्स.
डिजिटल अरेस्ट असं ऐकलेलं आहे. नेमकं डिजिटल अरेस्ट म्हणजे काय असतं?
डिजिटल अरेस्ट म्हणजे जे भावनिक लोक असतात, स्पेसिफिक वयोगटातले लहान मुलं किंवा वृद्ध लोक, यांना सांगितलं जातं की मी तुमच्या मुलाचा हे आपलं मी तुमचा मुलाचा मित्र बोलतोय आणि तुमचा मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, तुम्ही एवढे पैसे टाका, असं सांगितलं जातं. किंवा तुमच्याकडून एखादी तुमची पर्सनल डिटेल घेऊन तुम्हाला ब्लॅकमेल केलं जातं आणि तुम्हाला एकाच ठिकाणी डांबून ठेवलं जातं फक्त फोनवर, त्याला म्हणतात डिजिटल.
महेश मोरे. माझा असा प्रश्न होता की SBI बँकमध्ये हेड प्रमुख कोण असते?
SBIच्या head of the
त्यांचं बँकेचं नवीन आहे
CS Shetty sir.
Shetty sir, जे चेअरमन असतात ते.
हे जी मेन हे असते त्यांची ऑफिस, काय त्याला मुख्यालय म्हटलं त्यांना, तिथं ते असतात त्यांच्याकडून.
त्या चेअरमन
त्यांचं नाव CS Shetty sir.
देवाण गजानन आगुंडे आहे. सर, माझा प्रश्न असा आहे की Reserve Bank of Indian RBI ची स्थापना कशासाठी झाली?
ह्या सगळ्या नॅशनलाइज बँका आहेत, ह्या एका नियमावलीत चालावं, म्हणजे त्यांना वेळ प्रसंगी पेनल्टी मारू शकते आणि या बँकेचा 100% पैकी 40% फंड रिझर्व्ह बँकेकडे ठेवावा लागतो. म्हणजे ही रेग्युलेटरी बॉडी सगळ्या बँकेंना रेग्युलेट करते.